पुणे जिल्ह्यातील बाळासाहेब मालुसरे उबाठाचे उपशहर प्रमुख.
पुणे जिल्ह्यातून हा पक्षप्रवेश होत आहे. बाळासाहेब मालुसरे व त्यांच्या सर्व टीमचं शिवसेनेत सहर्ष स्वागत.
आता पुणे जिल्ह्यातून ज्यांचा प्रवेश होतोय ते छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती देणाऱ्या स्वाभिमानी तानाजीरावजी मालुसरे यांचं वंशज आज माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली इथे प्रवेश करत आहेत. त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूयात. जर हिंदवी स्वराज्यासाठी रक्त सांडणाऱ्या मावळ्यांचं रक्त सुद्धा जर शिवसेनेकडे येत आहे, एकनाथरावजी शिंदे साहेबांचं नेतृत्व मान्य करताय, म्हणजे इथेच पोचपावती मिळतेय की खरी शिवसेना, खरं हिंदुत्व आणि खरं भगवं वादळ कुठे आहे.
वडगाव,
जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय
आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं असं म्हणत छत्रपती शिवरायांसाठी लढणाऱ्या तानाजी मालुसरेंचे वंशज बाळासाहेबजी मालुसरे हे माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून शिवसेनेत येत आहेत. कारण साहेब, ज्याप्रमाणे शिवबांनी अठरा पगड जातीतल्या मावळ्यांना एकत्र केलं होतं, त्याचप्रमाणे आपण सुद्धा या महाराष्ट्राच्या जनतेला फक्त तुम्हीच न्याय देऊ शकता हा विश्वास अठरा पगड जातीतल्या मावळ्यांना वाटतोय. त्यामुळे आज आपण बघतोय की तेलुगू समाजातल्या लोकांनीही प्रवेश केले, सांगलीतले प्रवेश झाले, पुण्यातले प्रवेश झाले, सोलापूरचे झाले, सगळा महाराष्ट्र आज फक्त आणि फक्त आशेने बघतोय तो आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाकडे.
चला, ज्यांचे प्रवेश झाले.
एकटा उभा ठाकतो, जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन सात भगविला, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक.